नमस्कार, मी निकिता, Star Media मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण आलोय एका आगळ्या वेगळ्या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला. Alibaba Aani Chalishitle Chor या सिनेमाचा नुकताच ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडलाय आणि आपल्यासोबत आपल्या सगळ्यांचा लाडका सुबोध दादा आहे. हॅलो सुबोध दादा, कसा आहेस?
हॅलो, मस्त, नेहमीप्रमाणे.
क्या बात आहे. सध्या इथे आपण पोस्टर बघतोय, नाव आहे पराग विवाहित गुन्हा विवाहित आहे, म्हणजे विवाहित असणं गुन्हा आहे का काय नेमकं?
आहे, त्याच्या मते आहे, परागच्या मते. तुम्ही सांगा आता आहे का नाही आहे. कितीतरी विवाहित माणसं बघत असतील तर त्यांनी सांगावं की गुन्हा आहे का नाही आहे.
बरं, आणि ते
का लग्न केल्यानंतर कुठल्याही माणसाला असं जर वाटलं नाही की मी गाढवपणा केलाय लग्न करून, असं माणूसच नाहीये.
पण असं म्हणतात की शादी ये लड्डू है जो खाए पछताए ना खाए वो भी पछताए, मग याच्याविषयी काय?
बस, म्हणजे हे तेच आहे ना, म्हणून तर हा गुन्हा, विवाहित होणं हा गुन्हा आहे त्याच्यासाठी.
बरं, आणि इथे दिलंय वय 40 अधिक 4, म्हणजे 40 पर्यंत काहीतरी आपल्याला एक्सप्लोअर करायचं असतं आयुष्य वगैरे, असं काही आहे का?
40 तर क्रॉस केले त्यांनी. आता तो मला असं वाटतं ते आयुष्याच्या सातत्याने एकसारख्या होणाऱ्या गोष्टींना कंटाळून त्याला पुढे जायचं आहे. तो तर कंटाळला, तर त्याची झाले, त्याचं लग्न होऊन खूप वर्ष झाले, त्याला मुलगा आहे, तोही मोठा झाला आहे. आता त्याला त्याच्यातनं काहीतरी जे त्यांनी मिस केलंय या पूर्ण गेल्या काही वर्षांच्या प्रवासात, ते शोधण्याचा त्याचा प्रयत्न आहे.
क्या बात आहे. आपण जेव्हा वयाची विशी पार करतो तेव्हा आपला एक प्रवास सुरू असतो आपल्या करिअरकडे, आपल्या वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करण्याकडे. सो तो आता 40कडे प्रवास जातो. सो जी नवीन मंडळी आहे तो त्यांना काय सल्ला देशील, जेव्हा तुम्ही 40कडे जाता या या गोष्टी करा, जपून कराव्या?
असा कोणी कोणाला सल्ला देऊ नये, कारण प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. मला असं वाटतं प्रत्येकाला त्याच्या त्याच्या अनुभवातनं जे कळतं ते त्याचं आयुष्य असतं. असं कोणीच कोणाला सल्ला देऊ नये. मला असं वाटतं स्वतःची प्रामाणिक राहा, बस तेवढंच करा.
पण इन जनरल जे कलाकार असतील ज्यांना या क्षेत्रात यायचं असेल त्यांच्यासाठी काय असेल?
मी त्यांनाही आजकाल सल्ला देत नाही.
नाही सल्ला.
नाही नाही, सल्ला तर कोणीच कोणाला देऊ नये. मी स्वतःही देत नाही, मी कोणाचा सल्लाही घेत नाही.
क्या बात आहे. बरं, सगळी धमाल स्टारकास्ट एकत्र आली, आम्हाला खूप स्क्रीनवर बघायला मजा येणार आहे. पण तुम्ही आता आम्हाला हसून हसून लोटपोट केलंच आहे. तिथे शूटिंगच्या दरम्यान काही असे किस्से घडले किंवा असं काही वेगळं झालं?
किस्से असं नाही, असं किस्स्यांसाठी आपण शूटिंगला जात नाही, आपण काम करण्यासाठी जातो. आणि एकत्र आपण असलो की अनेक धमाल गोष्टी घडत असतात, गमती जमती घडत असतात, पण त्या लक्षात राहत नाहीत, कारण त्या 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 क्षणाचा भाग असतात. मेन आपलं लक्ष असतं ते कामाकडे. आणि आनंद सारखा, अतुल सारखा अनुभवी माणूस जर असेल तर त्याच्याकडनं ऐकण्यासारखं खूप असतं. उमेश, मुक्ता, श्रुती, मधुरा या सगळ्या मंडळींबरोबर मला असं वाटतं की दिवस कसा निघून जातो कळत नाही आणि कामाचा ताण जाणवत नाही. सकाळी झोपेतनं लवकर उठून शूटिंगला आल्याचा थकवा जाणवत नाही. मला असं वाटतं ही मंडळी असतात जी तुमचं आयुष्य खूप सोपं करतात, तुमचं काम खूप सोपं करतात आणि तुम्हाला उद्याच्या दिवसाला यायला वाट बघायला भाग पाडतात.
सगळी सहा वेगवेगळी कलाकार मंडळी वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून आले, प्रत्येकाकडनं काय काय एक एक गुण घेण्यासारखा आहे, तुला काय वाटतं आता?
नक्कीच आहे. उमेशकडनं सहजता आहे, मुक्ताकडनं वेडेपणा आहे, आनंदकडनं उत्स्फूर्तता आहे, अतुलकडनं समंजसपणा आहे, मधुराकडनं एक्साइटमेंट आहे, श्रुतीकडनं तिची एनर्जी आहे. असं प्रत्येकाकडनं काही ना काहीतरी घेण्यासारखं आहे.
ओव्हरऑल परागबद्दल आणि या सिनेमाबद्दल काय सांगशील?
मला असं वाटतं की पराग IT professional आहे.
त्याच्या त्याच्या एका चाकोरीबद्ध आयुष्यात अडकलेला आहे. आणि ट्रेलर तुम्ही बघितला असेल तर त्या अंधाऱ्यामध्ये, अंधाऱ्या रात्री जे घडतं त्याच्यातनं प्रत्येकाच्या आयुष्यात एक नाट्य निर्माण होतं आणि त्या नाटकाचा एक महत्त्वाचा तो भाग आहे, सूत्रधार आहे. सिनेमाबद्दल सांगेन की 29 मार्चपासून संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील प्रदर्शित होतोय. आवर्जून आपल्या कुटुंबियांबरोबर, मित्रमंडळींबरोबर चित्रपटगृहात जा आणि या चित्रपटाचा आनंद घ्या.
ट्रेलरच्या शेवटी एक लाईन आहे, हे मला आवडलंय, हे <laughs> ती फार खोचक लाईन होती, गंमतशीर लाईन होती, त्याच्याबद्दल काय सांगशील?
तो सीन बघितल्यानंतर कळेल की ते काय आवडलंय.
ओके, म्हणजे सगळं गुपित असणार आहे एकंदरीत, पडद्यावर पाहायला आम्हाला खूप खूप मजा येणार आहे.
Yes, thank you, thank you.
Thank you so much.